हा.
बरं, याची सबसिडी काही मिळाली आहे का तुम्हाला?
सबसिडीत फॉर्म भरलेला आहे, अजून तर काय आली नाही.
अच्छा, मग ती सबसिडी किती येणार आहे?
1.25 लाख रुपये.
हां, म्हणजे 1.25 लाख जर का सबसिडी आली तर 2 लाखातच हा ट्रॅक्टर यांना मिळणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं 2 लाखामध्ये हा ट्रॅक्टर तुम्ही तुमच्या बांधापर्यंत घेऊन जाऊ शकता. या ट्रॅक्टरच्या संदर्भाने तुमची कुठलीही तक्रार असेल, तुम्हाला कुठलीही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ओम इक्विपमेंट्स याचे जाऊन ही माहिती घेऊ शकता. वाळूज या ठिकाणी हे शोरूम आहे, या ठिकाणी यांचं वर्कशॉप आहे. नितीन रोलकर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण DK Champion 165 DI या ट्रॅक्टरच्या संदर्भाने वेगळे वेगळे व्हिडिओज बनवतो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण DKच्या संदर्भाने खूप वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. DK Champion हा तसं खूप वर्षांपूर्वी भारतामध्ये लॉन्च करण्यात आला, राजकोट येथील ही कंपनी गुजरातमधली. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस हा DK Champion launch करण्यात आला त्यावेळेस त्याला इतका प्रतिसाद मिळाला नव्हता. परंतु ओम इक्विपमेंट्स या संस्थेने आणि अशोक आरगडे यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला, काही बदल हे कंपनीला सुचवले आणि त्या बदलानुसार आणि तसे बदल करून हा ट्रॅक्टर महाराष्ट्रामध्ये, आपल्या मराठवाड्यात, संभाजीनगरला आणि विदर्भात तसेच खानदेशामध्ये परत लॉन्च करण्यात आला आणि नंतर शेतकऱ्यांची खूप चांगली त्या सरांचा मोबाईल घे. सर, तुमचा मोबाईल द्या, बंद करा, स्टार्ट. तर DK चॅम्पियनची महाराष्ट्रभर उत्कृष्ट पद्धतीनं वितरण व्यवस्था आणि DK चॅम्पियनना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक उत्तम कार्य सध्या ओम ॲग्रो इक्विपमेंट्स वाळूज आणि अशोक आरगडे यांच्यामार्फत केलं जातं. आणि हे DK चॅम्पियनचे काही शेतकरी मित्र आहेत ज्यांनी DK Champion खरेदी केलेला आहे आणि ते त्यांच्या शेतामध्ये आता याला वापरत आहेत. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब पल्ला.
भाऊसाहेब. भाऊसाहेब दादा, हे किती एकर क्षेत्र तुमचं इकडे आहे?
1 एकर.
1 एकर क्षेत्र. सगळं एकच एकर क्षेत्र आहे का तुमचं?
नाही, इथे इथे एवढं.
सगळं क्षेत्र किती आहे तुम्हाला?
त्याच्यात 10 एकर.
10 एक एकर क्षेत्र आहे. मग ह्या 10 एकर क्षेत्रासाठी तुम्ही हा ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हो.
सगळ्या क्षेत्रामध्ये ऊसच आहे का वेगळं काही आहे?
नाही, 5 एकर ऊस आहे, बाकी कापूस.
कापूस आहे. कापूस काय अंतरावर लावलेला आहे तुम्ही?
4 बाय आपले 4 फुट सरी.
4 फुटाची आहे. म्हणजे 4 फुटाच्या सरीत हे तुमचं रोटावेटर, वखर वगैरे ह्या याचं चालतं का?
हां.
कसं चालवता तुम्ही, काय काय चालवता त्याला?
आपलं हे चालतो, वखर चालतो आणि रोटे चालवतो आम्ही सध्या.
अच्छा, आणि हे अंतर किती आहे का ऊसामधलं?
हे 4 फुट आहे.
अच्छा, हे पण 4 फुटावर आहे आणि तुम्ही कापूसही 4 फुटावर लावलेला आहे.
4 फुटावर लावलेलं.
बरं, हे ट्रॅक्टर तुम्ही कधी घेतलेला आहे?
हे 1.5 महिने झाले ते.
आणि 1.5 महिन्यात तुम्ही किती तास याला चालवलं आहे? 176 तास.
104.
म्हणजे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचा उपयोग केला 1.5 महिन्यात.
हो.
कसं वाटतं तुम्हाला हे ट्रॅक्टर?
चांगलं आहे ट्रॅक्टर.
कामाच्या बाबतीत कसं आहे?
कामाच्या बाबतीत चांगलं आहे.
एक नंबर आहे.
हां.
आणि याच्यात काही प्रॉब्लेम्स किंवा काय जाणवतं तुम्हाला हे ट्रॅक्टर घेतलं?
प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही त्याच्यामध्ये सध्या.
काही प्रॉब्लेम नाही.
नाही.
बरं, ऊसाच्या शेतीमध्ये तुम्ही आता हे ट्रॅक्टर चालवताय, याच्यापूर्वी इथं मशागत करायला काय वापरायचं तुम्ही?
बैल.
बैलांनी ही मशागत करायला लागायची.
हां.
मग त्यावेळेस चांगली मशागत होत होती की आता चांगली मशागत?
नाही, ट्रॅक्टर चांगली होती, बैलापेक्षा चांगली मशागत होती.
ह्या छोट्या ट्रॅक्टरनी चांगली होती आणि त्यातल्या त्यात आंतरमशागत ह्या ट्रॅक्टरनीच चांगली होती.
हां. हां.
इतर ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी कधी वापरलंय का तुम्ही दुसरं कुठलं?
नाही, ते मोठं ट्रॅक्टर चालतच नाही ना याच्यात.
बैलाशिवाय पर्यायच नाही याला.
बैलाशिवाय पर्याय नाही.
मग आता हे ट्रॅक्टर घेतल्यापासून तुम्हाला एक नवीन पर्याय इथं उपलब्ध झाला.
हां.
मग काय वाटतं तुम्हाला, हे ट्रॅक्टर चांगलं की बैलांच्या मशागतीनं केलं?
नाही, ट्रॅक्टर चांगले बैलापेक्षा.
चांगलंच आहे.
हां.
म्हणजे ज्यांच्याकडे ऊस आहे अशा शेतकऱ्यांसाठी हे ट्रॅक्टर चांगलं आहे असं
ऊसासाठी चांगलं आहे.
आपले कापूस अशा शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे, कारण जे कमी अंतराचं पीक आहे त्या पिकामध्ये हे ट्रॅक्टर चांगलं चालतं नाही का?
हां, 3-3.5 फुटं सरी चालते ते.
3.5 फुटाच्या सरीमध्ये हे चांगलं चालतं.
3.5 फुटाच्या पुढं. हां.
बरं, या ट्रॅक्टरच्या संदर्भाने तुमच्या काय काय अडचणी तुम्हाला आतापर्यंत बघायला मिळाल्या?
अडचणीत काहीच नाही आली सध्या.
काहीच अडचण नाही आली का?
नाही.
एकही अडचण तुम्हाला आलेली नाही अजून?
अडचण फक्त हेच, त्याचे टायर छोटे, त्याच्यामुळं आपलं या फसतं ते लवकर.
कोणती, मागची का पुढचे?
नाही, मागचे.
मागचे टायर आणखी मोठे पाहिजे होते असं तुम्हाला वाटतं का?
मोठे पाहिजे होते. हां.
पण मला वाटतं याला काहीतरी लोखंडी टायरचं पण जुगाड लावता येऊ शकतं काहीतरी.
लोखंडीचा केलं तरी पण ते फसणारच ना तेच, कारण की वेट ते इंजन पुढं आलं आणि मागं वेट नाही त्याला.
अच्छा, म्हणजे पुढून ते उचललं जातं असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही नाही, आपलं ते पुढून उचलत नाही.
हां
ते आपलं वरती जर चढायचं ना, असं ढाळावर जर चढायचं तर असं जर चढायचं म्हणलं ते चढणार नाही.
हां.
त्याला मागून जर एखादा माणूस बसला आला चढून जात, म्हणजे मागून नाही
अच्छा, मागं जर का वेट राहिला, आता हे रोटावेटरचं वेट आहे मागं, त्याच्यामुळे आता हे चढून जाऊन
आता चढू जाऊ शकतं, पण ते वखर वगैरे दुसरं काही जर असलं हलकं ते चढत नाही मागून. त्याला मागून एखादा माणूस बसावा लागतो.
तर त्याचं मग तुमचं म्हणणं आहे की याचे टायर जर का आणखी मोठाले असले तर
टायर नसले बी मोठे चालते, फक्त याच्यात वेट जर असलं ना ते लय भारी होऊन जाईल.
टायरामध्ये वेट असलं पाहिजे असं तुमचं मत आहे.
हां हां, इथे रिंगीत नाही का आपल्या टायराला त्याच्यामध्ये.
हां हां हां. अच्छा, बरं. तर आता हे सांगा की हे ट्रॅक्टर तुम्ही 1.5 महिन्यापूर्वी खरेदी केलं आहे, तर हे किती रुपयांना तुम्ही खरेदी केलं आहे?
हां. आपलं 3,30,000 25,000.
3,25,000. याच्यासोबत तुम्ही हा रोटावेटर घेतलेला आहे.
रोटावेटर आणि ट्रॅक्टर.
अच्छा, आणि हा रोटावेटर कोणत्या कंपनीचा आहे? ज्योती कंपनीचा आहे की DK कंपनीचा आहे?
ते काही सांगता नाही.
अच्छा, हा मला वाटतं DK कंपनीचाच आहे, मेड इन इंडिया आहे. DK कंपनीचाच हा रोटावेटर आहे. हा रोटावेटर आणि हे ट्रॅक्टर तुम्ही घेतलेलं आहे. तर आता जे नवीन शेतकऱ्यांना हे ट्रॅक्टर घ्यायचं आहे त्यांना काय सांगाल तुम्ही? त्यांनी ट्रॅक्टर घेतलं पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे आणि कोणत्या पिकात चालवलं पाहिजे?
नाही, कोणत्याही पिकात चालतं ते, पण मग शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे ते, वापरलं पाहिजे, चांगलं आहे, बैलापेक्षा भारी आहे.
चांगलं आहे त्यांच्यासाठी, वापरण्यासाठी चांगलं. म्हणजे आजकाल बैल जरी घ्यायचे झाले तरी 1.5 लाख रुपये लागतात, मग 3 लाखाचं ट्रॅक्टर घ्यायला काय महाग आहे नाही का?
हो. हो.
बरं, याची सबसिडी काही मिळाली आहे का तुम्हाला?
सबसिडीत फॉर्म भरलेला आहे, अजून तर काय आली नाही.
अच्छा, मग ती सबसिडी किती येणार आहे?
1.25 लाख रुपये.
हां, म्हणजे 1.25 लाख जर का सबसिडी आली तर 2 लाखातच हा ट्रॅक्टर यांना मिळणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं 2 लाखामध्ये हा ट्रॅक्टर तुम्ही तुमच्या बांधापर्यंत घेऊन जाऊ शकता. या ट्रॅक्टरच्या संदर्भाने तुमची कुठलीही तक्रार असेल, तुम्हाला कुठलीही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ओम इक्विपमेंट्स याचे जाऊन ही माहिती घेऊ शकता. वाळूज या ठिकाणी हे शोरूम आहे, या ठिकाणी यांचं वर्कशॉप आहे आणि या वर्कशॉपमध्ये अशोक आरगडेजी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतील. त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, शिवाय व्हिडिओमध्ये देखील फ्लॅश करत आहोत. म्हणजे तुमचे या ट्रॅक्टरच्या संदर्भाने कुठलीही माहिती किंवा कुठलीही इन्फॉर्मेशन तुम्हाला ओम आरगडेकडनं मिळून जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद दादा, thank you. चला, ऑल the best.